आई, रताळे घेतलेस, काय बनवते आज?
आज आहे ना बाळा, आपण रताळ्याची बर्फी बनवूयात. चल मग पहिली ना बटाटे शिजवून घेऊयात आणि बनवण्यासाठी ही बटाटे पण ह्याच्याबरोबर शिजवून घेऊयात. त्या बटाट्याची आमटी आणि रताळ्याची बर्फी असा आपण आजचा मेनू बनवणार आहोत.
तर यमी मस्त असणार आहे का?
हो, यमी यमी असणार आहे. 2-3 पाण्याने धुवून घेतलेत मस्त रताळे. आता आहे ना ह्याला उकडून घेऊयात आपण. असं नाही का चाळणीत ठेवून पण उकडू शकतोय, पण नाही का बटाटे पण उकडायचे आहेत ना, मग दोन्ही एका ह्याच्यात होते म्हटल्यावर आपण शिजवूनच घेऊयात असं पाण्यातच. त्याच्यात ना एक तांब्या पाणी टाकून घेतले. बंद करून घेऊया आपण गॅस आता. हे ना बटाट्याची आमटी बनवण्यासाठी शेंगदाणे कुटून घेऊयात आपण. ठीक आहे, 7 ते 8 मिरच्या घेतल्या, छोट्या छोट्या आहेत पण तिखट आहेत मिरच्या. ही तिखट मिरच्या घेतल्यात मी, 7-8 मिरच्या घेतल्या. त्यात मीठ टाकून कुटून घेऊयात आपण. चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात ह्याच्यात. असा ठेचा बारीक करून घेऊयात हिरव्या मिरचीचा. वास किती भारी येतोय ना हे शिजल्यावर.
हो.
हां, शिजल्यात मस्त. बटाटे सोलून घेऊयात आपण आता. गरम आहेत खूप. आमटीसाठी बटाटा कापून घेऊयात आपण. कापायची म्हणजे नुसतं बारीक करायचे त्याला असे. हे ठेचा ह्याच्यात टाकून घेऊयात आपण. कुटून घेतल्यावर. हे ना बटाटा टाकून घेऊयात ह्याच्यात आपण. थोडंसं मीठ टाकून घेऊयात चवीपुरतं.
आपल्याला जेवढं पाहिजे ना, जेवढी आपल्याला आमटी बनवायची ना, तेवढं पाणी टाकून घेऊयात आपण. गॅस मस्त आमटी करायची हिरवी मिरचीची. ते ना याच्यात निम्मं कूट टाकून घेऊयात आपण. आपल्याला पातळ आमटी करायची ना, मग जास्त नाही कूट टाकायचं. जास्त कूट टाकलं तर घट्ट होऊन जाईल, तर घट्ट नाही करायची आपल्याला, भाताबरोबर खायला पातळ आमटी करायची. ही अशी आहे ना, ही अशी आपली आमटी तयार आहे. ही भाकरी संग खा किंवा भातासोबत खा, छान लागते उपासासाठी नाही का. वरेच्या भाकरीसोबत खा किंवा वरेच्या भातासोबत खा, मस्त लागते अशी आमटी. ना ही आपली उपासाची आमटी तयार झाली बटाट्याची. रताळ्याची बर्फी बनवायसाठी आहे ना आपण एक वाटी दूध पावडर घेतलं आहे आणि थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम घेतले, थोडे थोडेसेच घेतले सगळं. तर आपण करूयात आता का बर्फी ह्याची. अशी ह्याची सालं काढून घेऊयात आपण. कारण कच्चे जर शिजवून म्हणजे नाही का सालं काढून जर शिजत टाकले ना, सगळं असं चिकट चिकट होतं आणि काळं पडतं. त्याच्यासाठी आहे ना हे शिजवून घेऊनच ह्याची सालं काढायची अशी. आपण असं मॅशरने बारीक करून घेऊयात असं. मस्त बारीक करून घ्यायचे ह्याला. ह्याच्यात आहे ना एक चमचा फुल आपण आहे ना तूप टाकून घेतलं, अजून थोडंसं टाकते मी. हे असं अर्ध काचं आहे ना बदाम आणि काजू कुटून घेतलं ते आपण, पूर्ण बारीक नाही केलेलं. हे ना तुपात टाकून घेऊयात. हे दूध टाकून घेऊयात, थोडंसं लाल होते.
ह्याच्यात आहे ना 1-2 चमचे साखर टाकून घेऊया, 2-2.5 चमचे नाही का. हे ना साखर विरघळून घेऊया त्याच्यात. ही वाटीभर, छोटी वाटीभर घेतलेली आहे दूध पावडर. हे मस्त असं हलवून घेऊयात. मी स्वतः हलवते नाही का, मुद्दाम पडावा म्हणून. रताळे बारीक करून घेतलेले टाकून घेऊया त्याच्यात. तूप टाकून घेऊयात, कारण चिकट नको व्हायला नाही का. हे ना मस्त एक एक जीव होईपर्यंत, नुसतं असं गोळा होईपर्यंत ह्याला हलवून हलवून घ्यायचं मस्त. जीव करून घ्यायचा ह्याचा पूर्ण, नाहीतर आहे ना ह्याच्या वड्या निघत नाहीत. मग वरईचा भात घालून घेतला आपण आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं त्याच्यात. मिश्रण आता आपण काढून घेऊयात एका ताटात. मस्त गोळा झाला, चिटकत नाही आता, हे अजिबात चिटकत नाही. म्हणजेच ही झालं आपलं तयार मिश्रण. आता ताटात काढून घेऊयात आपण. आपण अशी मस्त लेवल करून घेऊया त्याची, अशी एकसारखं नाही का असं. ही आहे ना एक गार होईपर्यंत एक 15-20 मिनिटं ह्याला आपण फ्रीजमध्ये ठेवूया. फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं. 20 मिनटं ठेवलं तरी होऊन जाईल. ह्याच्या खाली काहीतरी ठेवायचं, हे गरम आहे ना. हे ना वरईचा भात आपला शिजतोय इकडं.
झाकून ठेवूयात भात, म्हणजे पटकन शिजेल नाही का. भात पण झाला आपला तयार. आता भात चिकट झालाय, पण मी मुद्दाम चिकट केलाय, कारण चिकट भात आणि पातळ भाजी खायला खूप छान लागते. त्याच्यासाठी मी असं चिकट केलं, सुटसुटीत नाही केलेला भात. हे ना आता आपला भात तयार झालेला आहे. ह्याच्या वड्या काढून घेऊयात. खूप सॉफ्ट झाले नाही का. आपण आहे ना आता मस्त ताट बनवून घेऊया. ही आमटी बटाट्याची, वरईचा भात, ही आपली वडी बनवलेली. मस्त झालेत ना वड्या?
हो, खूप मस्त झाले ताई.
खूप छान, चवीला तर खूप छान होत्यात बाळा. हे आपलं उपवासाचं ताट रेडी.